बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून पैसे कमवत असताना खूप वेळा आपण ज्या ज्या ठिकाणी फसतो ती फसलेली जागा म्हणजे आपण काय करत असतो की एकतर हायला घेत असतो आणि विचार करत असतो की तो अजून हाय जाईल, पण त्याच्यातली खरी एंट्री कुठं असते आणि एक्झिट कुठं असते हे एवढं तुम्हाला जर मिळालं तर खूपच चांगल्या लेवलला तुम्ही पैसे कमवू शकताय. आणि त्याच पद्धतीने आजचा व्हिडिओ होणार आहे. असे दोन स्टॉक आपल्याला बघायचे आहेत, जे दोन स्टॉक येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला खूप चांगले पैसे कमवून देणार आहेत. एका उंच भरारीवरती घेऊन जायच्या तयारीत असणारे हे दोन स्टॉक बघूया, चार्टवरती जाऊ. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. सुरुवात करूया. खूप दिवसापासून आपण बरेचसे शेअर्स बघितले, डिफेन्सचे बघितले किंवा आय टीचे बघितले किंवा पॉवर सेक्टरचे बघितले किंवा ईव्ही व्हेकल मधले बघितले, बरोबर. तर खूप चांगल्या लेवलला आपल्याला पैसे सुद्धा मिळत गेले आणि डिफेन्समध्ये जास्तीत जास्त पैसे मिळाले आणि पॉवरमध्ये. आता मी विचार करतोय की थोडंसं आपण I T कडे वळूया. I T मधला कोणता स्टॉक असेल ते पण आपण जाऊन बघूया. I T मध्ये जो तुम्हाला स्टॉक मिळणार आहे तो स्टॉक आपण का घेणार आहोत ते सुद्धा आपण बघूया. जाऊया एच सी एल टेक्नॉलॉजीवरती, सुरुवात करूया अनालिसिस करण्यासाठी. आता एच सी एल टेक्नॉलॉजीवरती बघायला गेलं तर आपल्याला इथे समजते की मार्केट कॅप पाच लाख तेवीस हजार म्हणजे खूप मोठी कंपनी आहे. कंपनी टू पॉईंट सिक्स्टी सेव्हनचा डिव्हिडंड देते आणि ही डिव्हिडंड देणारी कंपनी आहे आणि खूप दिवसापासून आपल्या पोर्टफोलिओमध्ये सुद्धा ती आहे, बरोबर. आता अशा मार्केटमध्ये याला आपण कित्येक वेळा बाय केला आणि कित्येक वेळा सेल केलेला आहे आपल्या स्विंगच्या ग्रुपमध्ये. कुणाला स्विंगमध्ये जॉईंट व्हायचं असेल तर तुम्ही समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करा. या नंबरवरती तुम्ही हाय केल्यानंतर एक तुम्हाला लिंक येते, त्या लिंकवरती तुम्ही जॉईन केलात तर तुम्ही जाणार आहात या स्विंग EQUITY BAJAR या ग्रुपवरती. आणि बरेचसे असे तुम्हाला व्हिडिओ मिळतील इथे, त्या व्हिडिओच्या मधून स्टॉक मिळते आणि खूप चांगले तिथे तुम्ही पैसे कमवू शकाल आणि शिकू शकाल. तर तो शिकवत असतो मी, असं केल्यानंतर असं होऊ शकतं आणि ते होत असतं. आणि त्या पद्धतीने तुम्ही इथे तुमची जी काय टाइम आहे पाच दहा मिनिटं वीस मिनिटं काढून व्हिडिओ स्किप न करता बघून तुम्ही ते शिकून पैसे आरामात कमवू शकता. आता मी चाललोय एच सी एल टेक्नॉलॉजीवरती. आता इथे बघितलं झालं तर आता आपल्याला स्टॉकचा जो पी आहे एकतीसचा आहे, इंडस्ट्री पी पस्तीसचा आहे, आता अंडर व्हॅल्यूड आहे. अशा स्टॉकमध्ये अशा मार्केटमध्ये एक चान्स एवढा मोठा भेटतोय की आपल्याला इथे बघावं लागेल प्रॉफिट काय आहे कंपनीचं.
पाच हजार पासून आता सहा हजार तीन पर्यंत सप्टेंबरला दाखवलेलं आहे. म्हणजे हळूहळू हळूहळू जी ग्रोथ वाढत चाललेली आहे. का ही अशी कंपनी मी चॉईस केली तुम्हाला समजलं असेल. आता त्याच्यानंतर इथे बघूया share holding pattern. Share holding pattern मध्ये एफ आय वाल्यांकडे बघा अठरा सदुसष्ट, आता जून नंतर क्वार्टरमध्ये सप्टेंबरच्या वाढवलेले आहेत. आता म्हणजे आपल्याला हे समजेल की येणाऱ्या डिसेंबरमध्ये ते विकतात की काय करतात. तरी सुद्धा डी I वाल्यांच्याकडे बघा पंधरा सत्याहत्तर ते पंधरा अठ्याहत्तर म्हणजे वाढवलेलीच आहे. गव्हर्नमेंटकडे पण आहेत, पब्लिककडे पण आहेत. म्हणजे पब्लिक म्हणजे कोण आहेत? अदर इन्व्हेस्टर आहेत. अदर म्हणजे आपण. आणि प्रमोटरकडे सिक्स्टी पॉईंट एटी टू पर्सेंटचा स्टेक आहे. आता अशा कंपनीमध्ये मी ज्यावेळी विचार केला की इथे जाऊ आणि ट्रेड करू, एच सी एल टेक, हा एच सी एल टेकला आपण बघूया. इथे बराचसा एक रेजिस्टन्स जो आहे हा ब्रेक करायचा प्रयत्न केला पण ब्रेक झालेला नाही. आणि याच्यानंतर इथं ब्रेक झाला आणि त्याच्यानंतर हाय ब्रेक करून मार्केट खाली आलं आणि इथून तुम्हाला आता बाईंग करायची आहे. तर एकोणीसशे रुपयांच्या आसपास म्हणजे एकोणीसशे दहा आणि अठराशे नव्वदच्या मध्ये तुम्हाला जिथं मिळेल तिथे तुम्ही त्याला बाय करून जाऊ शकता आणि खूप चांगले पैसे इथे तुम्हाला मिळू शकतात. आता पुढचा स्टॉक आपण बघायच्या अगोदर मित्रांनो, आज आपल्या बरोबर जे नवीन लोक व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. बरेचसे लोक आपल्याला फॉलो करत असतात, बरेचसे लोक आपल्याला चॅनलवरती येत असतात, व्हिडिओ बघत असतात, पण जाता जाता ते लाईक करायचं विसरून जातात. त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुढचा सेक्टर आपण बघितलं होतं की पॉवर. आता पॉवर मधून आपण थोडंसं बाहेर येतोय आणि आता आपण चाललोय पुन्हा डिफेन्सकडे. आता डिफेन्स मध्ये बघायचंय आपल्याला की काय होणार आहे आता यावेळी. इथे बघूया आपण, बऱ्याचशा वेळा मी एक लास्ट एकोणीस तारखेला दिला होता गेल्या महिन्याच्या की इथे तुम्ही आता बाय करू शकता. इथे बघा माझगाव दोन तीन दिवसापूर्वी, आणि त्याच्या अगोदर किती तारखेला होता तर एकोणीस नोव्हेंबरच्या आसपास. तर इथे बघू शकता, कदाचित मला असं वाटतं की तो व्हिडिओ तुम्हाला बघितल्याच्या नंतर समजूनच जाईल की तो माझगाव मी ज्यावेळी बाय करायला सांगितला त्याच्यानंतर मी नंतर तो प्रॉफिट बुकिंग सुद्धा करायला का सांगितलं आणि त्याच्यानंतर आता मी पुन्हा माझगाव डॉक वरतीच अनालिसिस का करतोय याच्यावरती आपण थोडासा विचार. आता मी येतो इथं माझगाव डॉक बघायला. माझगाव डॉक मध्ये इथे बघू शकता मार्केट कॅप आहे सत्त्याण्णव हजाराचं, बरोबर.
पीई बघा थर्टी सेव्हनच्या आसपासचा आहे आणि बावन्नचा म्हणजे अंडर व्हॅल्यूड आहे. कंपनी डिव्हिडंड देते point five percent. Face value आहे दहाचा. एफ I ची होल्डिंग सुद्धा आहे, डी I ची पण होल्डिंग आहे. आता इथे आपण एक बघूया, प्रॉफिट तुम्ही बघितला तर दोनशे बावीस करोड दोन हजार पंधरा पासून डायरेक्ट आतापर्यंत बावीसशे सोळा पर्यंत, म्हणजे आजपर्यंत दाखवतो या क्वार्टर पर्यंत, बरोबर. आणि मार्च चोवीस ला जे दाखवलं होतं त्याचं चौदाशे सोळा, म्हणजे यावेळी तुम्हाला समजून जायचं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये या स्टॉकमध्ये किती चांगली मुवमेंट येऊ शकते. अशा पद्धतीनं याला आपण विचार करतोय की एखादा आपल्याला ब्रेकआउट मिळेल का, तर हा एक ब्रेकआउट छोटासा मी बघितला आणि या ब्रेकआउटच्या नंतर मार्केटला वरती इथं ब्रेक झालं, हाय ब्रेक झाला, खाली आलेला आहे आणि इथे तुम्हाला एक मौका असतो बाईंगचा. इथे बघा या एरियामध्ये एक मौका असतो चांगला बाईंगचा ब्रेकआउटच्या नंतर, म्हणजे चार हजार सातशे आणि चार हजार आठशेच्या आजूबाजूला कुठेही तुम्ही बाय करून जाऊ शकता माझगाव डॉक मध्ये. तर येणाऱ्या दिवसामध्ये टार्गेट पाच हजार दोनशे पाच हजार तीनशेच्या आजूबाजूला ते असू शकतं असं मला वाटतंय. तुम्हीही त्या प्रकारे अनालिसिस करून बघायला हरकत नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपण इथे थांबू. धन्यवाद.